नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर कृषी उद्योजकांनो. आज आपण खेतीबडीच्या वेबिनार मार्फत पाहणार आहोत पीक वेळापत्रकचा म्हणजेच Crop Scheduleचा कृषी व्यवसायासाठी उपयोग. यासाठी आज आपल्यासोबत जोडलेत खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर प्रकाश सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आता आपण एकंदरीत कृषी व्यवसायांना तंत्रज्ञानाचा कसा प्रकारे उपयोग करून देतो, एक नवीन सिरीज सुरू केली, त्यातला आजचा पीक वेळापत्रकाचा हा आपण विषय निवडला आहे. तर सर, आता सर्वप्रथम जे काही नवीन आपल्या प्लॅटफॉर्मवरचे प्रेक्षक आहेत कृषी उद्योगाच्या उद्योगात, त्याचबरोबर शेतकरी बांधव, तर आपण खेतीबडी मार्फत कोणकोणत्या सुविधा देतोय सर सर्वप्रथम?
बरोबर. तर कसं आहे, अं, सर्व कृषी उद्योग उद्योजक आणि अं, आपले शेतकरी बांधव तसेच काही अं, चांगले डिस्ट्रीब्युटर डीलर जे जे आहेत ते आपल्याशी जोडलेले, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये बरंच काही आपल्याला नवीन करता येईल, त्या दृष्टिकोनातून डिजिटल सुविधांचा आपल्या उद्योग व्यवसायासाठी कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून आपण खेतीबडीच्या माध्यमातून ही सिरीज चालू केलेली आहे. त्यातील हा तिसरा चौथा भाग आहे. तर डिजिटल सुविधा म्हणजे काय, तर की आपल्या मोबाईल ॲप्लिकेशननुसार मोबाईल ॲपच्या मार्फत ते आपण शेतकऱ्यांना गाईड करू शकतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकतो आणि आपला बिझनेसचं प्रमोशन किंवा प्रॉडक्टचं प्रमोशन किंवा प्रॉडक्टचं मॅ सेल किंवा हे विक्री हे वाढवण्यासाठी आपल्याला या डिजिटल सुविधांचा चांगला उपयोग करता येतो. पर्टिक्युलरली खेतीबडी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण व्यापाऱ्यांना किंवा उद्योजकांना किंवा जे काही एफ पी ओज आहेत, जे फार्मा प्रोड्युसर कंपनी आहेत, या कंपन्यांना आपण डिजिटल सुविधा मोबाईलच्या माध्यमातून देत आहोत आणि त्यांना त्यांच्या नावानं मोबाईल ॲप्लिकेशन त्यांच्या भागातील शेतकऱ्यांना गाईड करण्यासाठी किंवा त्यांची जी काही डीलर नेटवर्क आहे ते ट्रॅक करण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी, तसेच त्यांचे जे काही फील्डचे कलिग असतील त्यांना आपल्याला वेळेत त्यांचे ट्रॅकिंग जे कुठली ऑर्डर आहे, कसं आहे, हे सर्व आपल्याला ट्रॅक ठेवण्यासाठी ही एक डिजिटल सुविधा खेतीबडीच्या प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तर या उपलब्ध शेतकऱ्यांच्यासाठी काय आपण देत आहोत त्याची ही आपली पहिली सिरीज आहे. तर या सिरीजमध्ये आपण शेतकऱ्यांना वैयक्तिक पीक वेळापत्रक म्हणजे ते जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना प्रत्येकाचं प्रत्येक स्पेशल स्पेशल त्यांच्या लागवडीच्या कालावधीनुसार किंवा लागवडीच्या तारखेनुसार हे पीक वेळापत्रक दिलं जातं. तसेच आपल्या त्या ॲपमध्ये कृषी भांडार नावाने एक ॲप्लिके एक सुविधा आहे, त्याच्यामध्ये आपले शेतकरी त्यांची जी काही पिकासाठी लागणारी जी काही उत्पादने आहेत ते तिथं बघतील आणि खरेदी करतील किंवा आपल्या ऑर्डर नोंदवतील. पीक सल्लागार म्हणून एक ऑप्शन आहे की त्याच्यामध्ये आपण त्यांना त्यांच्या पिकाला येणारे की महत्त्वाच्या अडचणी ज्या असतात त्या त्या अडचणी म्हणजे कोणता रोग आहे किंवा कीड आहे किंवा पाण्याचं प्रमाण कसं आहे किंवा अन्नद्रव्याची कमतरता काय आहे का, किंवा त्यांना कुठले बी जे प्रश्न येतील ते प्रश्न आपल्याला ते फोटो काढून पाठवले तर त्याच्यावरती आपले उत्तर आपल्या या मोबाईलच्या ॲप्लिकेशनमधूनच आपण त्यांना देऊ शकतो. नंतर हवामानाचा अंदाज हा एक मोठा फीचर आहे की ज्याच्यामध्ये आपण त्यांना हवामानाचा अंदाज, त्यांचा जो चार दिवसाचा अंदा अंदाज आहे, आठ दिवसाचा अंदाज आहे, महिन्याचा आहे किंवा रोजचा आहे, हे सर्व आपण ॲप्लिका मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये त्यांना आपण देऊ शकतो. तसेच त्या बाजारभावाचं जे आहे की आता आपण बऱ्याच वेळा महाराष्ट्र स्पेसिफिक जर म्हणलं तर आपल्याला जे काही महाराष्ट्राच्या जे काही मंडई आहेत, ए पी एम सी आहेत, या ए पी एम सीमधून जे काही बाजारभाव निघतील ते बाजारभाव आपण या मोबाईलच्या ॲप्लिकेशनमधून आपण त्यांना देऊ शकतो. तसंच माहिती संग्रह हे जो महत्त्वाचा फीचर आहे की त्यामध्ये वेगवेगळ्या पिकांची माहिती, आपल्या भागातील एक पीक महत्त्वाचं असतं पण महत्त्वाच्या पिकासोबत बाकी पिकं पण घेतले जातात, त्या पिकांचं माहिती संग्रह आपण आपल्या ह्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये होतो. नंतर पीक वाढीचे सूचक म्हणजे जी काय ग्रोथ इंडिकेटर आहेत किंवा वाढीची अवस्था काय आहे, म्हणजे दोन पानावर आहे, पाच पानावर आहे, दहा पानावर आहे किंवा फ्लॉवरिंगमध्ये आहे, फ्रुटिंगमध्ये आहे, जी काय वाढीचे सूचक आहेत की ते दिवस तीन दिवसामध्ये काय आहे, आठ दिवसामध्ये काय आहे, ह्या दिवसानुसार आपल्याला तो वाढीचा कालावधी बरोबर आहे का नाही हे ट्रॅक करण्यासाठी आपल्याला तिथे वाढीचे सूचक आपण त्यांना देत असतो. नंतर वेगवेगळ्या पिकांना लागणारे खताचं जे कल प्रमाण आहे ते प्रमाण वेगवेगळे असते, डोसनुसार किंवा काय खत द्यावे हे आपल्या फर्टिलायझर कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून आपल्याला त्या शेतकऱ्यांना आपल्या ॲपमध्ये दिसेल. मग ते आपल्या फार्मा प्रोड्युसर कंपनीचं ॲप असू शकतं किंवा एखाद्या कृषी सेवा केंद्राचं ॲप असू शकतं किंवा एखाद्या कंपनीचं ॲप असू शकतं, इनपुट कंपनी जी काय औषधं, खतं किंवा न्यूट्रिशन, मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे शेतकऱ्यांना पुरवतात त्या कंपन्यांचा ॲप असू शकेल. त्या ॲपमध्ये ह्या आपल्याला ह्या डिजिटल सुविधा खेतीबडीच्या प्लॅटफॉर्ममधून आपण देता येतील. धन्यवाद.
धन्यवाद सर सुविधा. तर आता आपण म्हणतोय की पीक वेळापत्रक द्यायचंय शेतकरी बांधवांना, तर मग आता हे म्हणजे बाकीचे पण पीक वेळापत्रक आहेत, तर आपलं खेतीबडीचं कोणत्या आधारावरती आपण पीक वेळापत्रक देतोय सर आता?
आता बऱ्याच वेळा काय असतं की पीक वेळापत्रक हे वेगवेगळ्या निविष्ठांचा मिळून बनलेलं असतं, म्हणजे त्या वेगवेगळ्या कालावधीनुसार म्हणजे पिकाच्या वाढीच्या अवस्था कोणत्या आहेत त्या, त्या वाढीच्या अवस्थेनुसार काय लागणार आहे, म्हणजे लागवडीपूर्वी काय द्यायचं, लागवडीच्या वेळेला काय द्यायचं, नंतर एक महिन्यात काय द्यायचं, दुसऱ्या महिन्यात काय द्यायचं, तिसऱ्या महिन्यात काय द्यायचं, किंवा उगवणीच्या वेळेला काय द्यायचं, किंवा वा शाकीय वाढीला काय द्यायचं, फ्लोऱ्यामध्ये काय द्यायचं, किंवा फळधारणेमध्ये काय द्यायचं, फुगवणीमध्ये काय द्यायचं, नंतर हार्वेस्टमध्ये काय द्यायचं, हार्वेस्टिंग केल्यानंतर काय द्यायचं, हे जे प्रकार ज्या त्याच्याकडं जे काही पिकाच्या अवस्था असते त्या त्या अवस्थेनुसार एक वेगवेगळं पीक आपल्याला ठरलेलं असतं किंवा वेगवेगळे उत्पादन त्या त्यासाठी ठरलेलं असतं. आता इथं आपण एक एक्झाम्पल घेऊया. जर आपल्याला ऊस लागवड करायचं आहे, मग ऊस लागवड करायची लागवडीच्या वेळेला मला काय महत्त्वाचं आहे की बेणे प्रक्रिया महत्त्वाची आहे, जी आजच्या घडीला आपल्या शेतकरी बांधव करत नाही. मग ही बेणे प्रक्रिया का करायची, कशासाठी करायची, त्याचा वापर काय होईल, त्याला काय फायदा होईल, हे सर्व आपल्या ह्या कृषीच्या आपलं जे काय वेळापत्रक आहे पिकाचं, त्या शेतकऱ्यांनी जर आपल्याला त्याच्या लागवडीची तारीख टाकली की लागवडी तारखेनुसार त्या शेतकरी बांधवांना आपल्याला गाईड करता येईल की तुम्हाला ही बेणे प्रक्रिया करावी लागेल लागवडीच्या वेळेला. ही लागवडीच्या वेळेला बेणे प्रक्रियेमध्ये कोणती काय खतं वापरायची किंवा काय केमिकल्स वापरायचे किंवा काय आपले जे काही प्रॉडक्ट कुठले असतील आपल्या इनपुटच्या माध्यमातून, किंवा आपण आज जर फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल तर आपण वेगवेगळे वेगवेगळ्या कंपन्यांचे जे काही इनपुट्स आहेत किंवा जे काही त्या मार्केटिंगच्या चॅनलमध्ये आपण त्यांना गाईड करत आहोत त्यांचे कुठले कुठले प्रॉडक्ट त्यामध्ये आहेत, किंवा एखाद्या मोठी कृषी एजन्सी असेल, कृषी सेवा केंद्र, त्यांच्याकडे जे काही कुठले कुठले मार्केटचे प्रॉडक्ट आपल्याकडे आहेत त्याचे गाईड तिथं आपल्याला त्यांना करू शकेल. किंवा एखादी मोठी उत्पादक कंपनी ही जे इनपुट कंपनी आहे की जसे काही बायोलॉजिकलची कंपनी असेल, बायोलॉजिकल प्रॉडक्टची, किंवा एखादी सूक्ष्म अन्नद्रव्याची कंपनी असेल, मायक्रोनची कंपनी असेल, किंवा पीजीआर कंपनी असेल, किंवा खतांची कंपनी असेल, किंवा बियाण्याची कंपनी असेल, ह्या लोकांना आपल्याला या या गाईड करता की त्यांची उत्पादनं जी आहेत ती आपल्याला शास्त्रीय आधारावरती म्हणजे वाढीच्या अवस्थेला काय द्यावं लागेल पासून ते हार्वेस्टिंगमध्ये काय द्यावं लागेल ह्या शास्त्रीय आधार घेऊन आपली उत्पादन पीच करता येतील आणि ते फार्मरपर्यंत आपल्या क्रॉप शेड्यूलच्या माध्यमातून पोहोचवता येतील. आता उदाहरणार्थ मगाशी मी असं म्हणलं की आपल्याला ऊसामध्ये बेणे प्रक्रिया आहे. आता इथं तुम्ही जर बघत असाल तर बेणे प्रक्रियेमध्ये या ऊसाच्या शेतकऱ्याला त्यांनी दोन बाय दोन बेणे प्रक्रिया त्यांनी सुचवलेल्या आहेत या ॲपमध्ये. ते एक पहिली ॲप्लिकेशनमध्ये आहे की जेव्हा त्यांनी एक जी काय औषधं आहेत ती औषधं समजा इथं काहीतरी बावीस टीन असेल किंवा ब्ल्यू कॉपर असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, त्यामध्ये हे सर्व केमिकल जे आहेत किंवा क्लोरोपायरिफॉस असेल, ही केमिकलची पहिली प्रक्रिया दिलेली आहे. आणि दुसरी बेणे प्रक्रिया जी आहे ती बायोलॉजिकल एजंट जे जीवाणू आहेत, ही जमिनीतील जीवाणू संख्या खूप कमी होत चाललेली आहे, मग ती वाढवण्यासाठी बेणे प्रक्रियेला जर आपल्याला जीवाणू दिलेत, आता इथं प्रोमॅसिस जी नावाचं जे ऊसासाठी जे महत्त्वाचं बायोलॉजिकल बायोलॉजिकल आहे, जे जमिनीतले बायोलॉजिकल जे आहेत म्हणजे जे नटन उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत ते खत उपलब्ध करून देणारे जीवाणू हे उपस्थित दिलेत तर हे बरोबर बेणे प्रक्रियेमध्ये आपल्या जमिनीमध्ये प्रत्येक बेण्यासोबत खाली जातील आणि त्याच्या आधारावरती ते पीक वाढीला चालना मिळेल, जेणेकरून आपलं उत्पादन पण विकलं जाईल आणि शेतकऱ्यांना जो अचूक सल्ला आहे तो दिला जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता तुम्ही म्हटले की आपलं जे वेळापत्रक आहे आपण आता वाढीच्या नुसार दिसतोय, तर मग हे वाढीनुसार पिकाच्या शेतकरी बांधवांना त्याचबरोबर या कंपन्यांना जे आहे ते वाढीनुसारच पूर्ण वेळापत्रक मिळणार आहे का?
हा, बरोबर. आता इथं बघा, तुम्ही जर बघत असाल तर वाढीच्या अवस्थेनुसार म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये काय द्यावं लागते. आता जर उदाहरणार्थ आपल्याला रान रान तयार करताना म्हणजे मायनस डेजमध्ये, म्हणजे लागवड समजा माझी एक जानेवारीला आहे, तर त्याच्या आधी तीस दिवस मी माती परीक्षण करावं, त्यानंतर मी नांगरटी करावी, त्यानंतर कोळपणी करावी, त्यानंतर बेसल डोस जो आहे तो टाकून घ्यावा, शेणखत टाकून घ्यावं. हे ज्या काही लागवडीच्या आधीच्या गोष्टी आहेत त्या त्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर लागवडीच्या वेळेला काय टाकायचं, म्हणजे बेसल डोस माझा काय असला पाहिजे, किंवा बेणे प्रक्रिया केल्यानंतर काय केलं पाहिजे, उगवणीच्या वेळेला काय केलं पाहिजे, फुटवे फुटण्याच्या अवस्थेला काय केलं पाहिजे, शाखी वाढीच्या अवस्थेला काय केलं पाहिजे, आणि काही तुमचा कांडी ऊसामध्ये कांडी निघाली तर त्या कांडीच्या अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे. आणि ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या अवस्था आहेत त्या त्या अवस्थेनुसार मग आपल्याला वेगवेगळ्या उत्पादने, मग आपल्याला काही ड्रिपचे खतं असतील त्याचं नियोजन करता येईल, काही बायोलॉजिकल्स असतील की जे आपल्याला देण्या बायोलॉजिकल कंपन्यांसाठी जे आहेत की बायोलॉजिकल त्यांचे महत्त्वाचे बायोलॉजिकल्स असतात, ते बायोलॉजिकल दिले तर पिकाची वाढ भयानक चांगली होते. त्या अवस्थेनुसार आपल्याला या निविष्टांची पूर्तता करता येईल. त्यानंतर काही सूक्ष्म खतांच्या कंपन्या असतील की सूक्ष्म खतांचा त्यामध्ये आपल्याला अंतर्भाव करता अंतर्भाव करता येईल. उगवण्याच्या वेळेला, फुटवे फुटण्याच्या वेळेला फुटवे फुटण्याच्या वेळेला सूक्ष्म खतांचा वापर केला, जसं कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, झिंक आहे, मँगनीज आहे, यांचा वापर केला तर फुटव्याची संख्या चांगली निघते, म्हणजे फुटवे चांगले ठोसर फुटवे निघतात की जे टिकाऊ फुटवे राहतात. नंतर शाखी वाढी वाढीच्या अवस्थेमध्ये परत तुम्हाला बायोलॉजिकल्समध्ये नंतर उपलब्ध करणारे जीवाणू, स्पर्ध उपलब्ध करणारे जीवाणू किंवा ड्रीपचे खतं एकोणीसशे एकोणीस असेल किंवा तेरा झिरो पंचेचाळीस असेल, ह्या गोष्टी आपल्याला इथं आपल्याला वाढीच्या अवस्थेनुसार त्या शेतकऱ्यांना आपल्याला पुरवता येतील. ह्या वाढीच्या अवस्था कोणत्या आहेत आणि त्या संदर्भात आपले प्रॉडक्ट कुठले कुठले आहेत हे एकदा आपण मॅपिंग करून घेतलं आपल्या सिस्टममध्ये, आपल्या मोबाईलच्या प्लॅटफॉर्ममध्ये, आणि जे ते आपण प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून म्हणजे खेतीबडीच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण ते एकदा शेतकऱ्यांना पुरवलं, एकदा ते तयार करून घेतला पॅकेज ते, आणि ते पॅकेज म्हणजे तो शेड्यूल आपल्याला ह्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपले प्रॉडक्ट चांगले रिकमेंड करण्यासाठी याचा फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आता हे शेड्यूल जे आहे हे शेतकऱ्यांना त्याचबरोबर निविष्ठा कंपन्या त्यांच्यासाठी तर महत्त्वपूर्ण दिसतंय, परंतु ह्या शेड्यूलमध्ये आपण काही फायदे तोटे सांगतोय का शेतकरी बांधवांना ज्या गोष्टी करायच्या त्याच्याबद्दलच्या?
बरोबर. आता काय होतंय की बऱ्याच वेळा कुठलीही प्रॉडक्ट आपल्याला रिकमेंड करणं असेल तर त्या रिकमेंड करण्यापाठीमागचा काय फायदा आहे, आपण जसं की आपल्या लिटरेचरमध्ये लिहित असतो की हे केलं तर हा फायदा होईल, ते केलं तर ते फायदा होईल, किंवा शेतकऱ्यांना सांगितलं जातं की बाबा हे नाही केलं तर असं नुकसान होण्याची शक्यता आहे. ते आपल्या मोबाईलच्या ॲपमध्ये म्हणजे आपल्या शेड्यूलमध्ये समजा बेणे प्रक्रिया असेल तर बेणे प्रक्रियेच्या वेळेला मी बेणे प्रक्रियेमध्ये एक प्रॉडक्टचं नाव सांगितलेलं आहे की बा हे प्रॉडक्ट केलं तर तुम्हाला हा फायदा होईल. जसं आता फुटवे चांगले निघतील किंवा मुळांची संख्या चांगली वाढेल, असं काही जे काही फायदे असतील आपल्या प्रॉडक्टचे ते फायदे इथं आपल्याला शेतकऱ्याला त्याच्या त्यामध्ये, बरोबर. आपला मोबाईल म्हणजे मोबाईलचं आपलं जे काय हे असेल, आपला ॲप्लिकेशन असेल, त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण तिथं शेतकऱ्यांना गाईड करत होतो की तुमच्या खिशामध्ये मी तुम्हाला माझ्या प्रॉडक्टचे फायदे सांगितलेले आहेत, माझ्या प्रॉडक्ट जर वापरल्यानंतर हे नुकसान होण्याची शक्यता आहे, हे आपण त्यांना गाईड करू शकतो. आणि ह्या ह्या जी काही त्यांची ॲक्टिव्हिटी राहील रिकमेंडेशनची, ते रिकमेंडेशन वेळेत नाही फॉलो केलं किंवा त्यापेक्षा वापराचं प्रमाण कमी झालं किंवा गरज नाही वापरलं, गरज नाही म्हणून आपण केलंच नाही, तर शेतकऱ्यांना कुठेतरी त्याचं नुकसान होतंय. हे शेतकऱ्यांना पटवून देण्यासाठी आपल्या ॲपमध्ये आपण जे कामाचा तपशील आहे जो पूर्ण आहे तो त्यामध्ये सर्व माहिती आपण त्यांना हे केलं तर काय होईल, हे नाही केलं तर काय होईल, किंवा ही करण्याची पद्धत कशी राहील, हे सर्व आपल्या ॲप्लिकेशनमध्ये वेळ स्टेज वाईज आपण रिकमेंड करत असतो. त्यामुळं फायदे आणि नुकसान जर आपण त्या शेतकऱ्यांना सांगू शकलो तर आपलं जे काही प्रॉडक्ट असेल ते प्रॉडक्ट मार्केटिंग करण्यासाठी, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या प्लॅटफॉर्मचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. कारण आजचं जग हे डिजिटल झालेलं आहे आणि डिजिटल युगामध्ये बरेच शेतकरी मोबाईल ॲप्लिकेशन वापरण्यासाठी सजग झालेले आहेत. आज यंग जनरेशन शेतीमध्ये काम करत आहे आणि यंग जनरेशनला ॲप्लिकेशन कसं वापरायचं, का वापरायचं हे चांगलं माहीत आहे आणि हे करण्यासाठी मग आपल्याला ह्या ॲपच्या माध्यमातून नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आता ह्या जे आपण निविष्ठा म्हणतोय तर ह्याचं प्रमाण किंवा पद्धती याच्याबद्दल पण माहिती आहे का आपल्या वेळापत्रकामध्ये?
हा, नक्कीच. आपण जे बेणे प्रक्रिया कुठल्या बी ॲक्टिव्हिटी असेल ती जी काय आपण करत आहोत, म्हणजे जे मायनस थर्टी डेजपासून ते समजा ऊस असेल तर तीनशे दिवस किंवा आला असेल तर तीनशे दिवस, दुसरं एखादं टमाटर पीक असेल तर एकशे ऐंशी दिवस, समजा हरभरा वगैरे पीक असेल, सोयाबीन वगैरे पीक असेल तर एकशे वीस दिवस, एकशे पंचवीस दिवस, जे काय असेल ते जो पिकाचा कालावधी असेल त्या कालावधीचा ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत, जे काही आपण कामं करत आहोत शेतीमध्ये, त्या सर्व शेतीच्या कामांच्या वापराच्या पद्धती, वापराचे प्रमाण हे आपण ॲप्लिकेशनमध्ये आपण अगदी त्या शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये समजेल असं सांगू शकतो. आणि ते पूर्ण ॲपमध्ये जे बघतो आपण तर पूर्ण वाचण्यासारखं खूप वाचता येतं, लक्षात येतं, लिजिबल आहे ते. म्हणजे मोठ्या ठळक अक्षरामध्ये आपण ते लिहित असतो. त्यामुळं जी काय जी काय शेड्यूल असेल त्या शेड्यूलचे जी काय वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत त्याच्या मोबाईलमध्ये त्याला दिसतील आणि ह्या ॲक्टिव्हिटीचं प्रमाण जे आहे किंवा काय औषधं वापरायचे आहे किंवा कुठल्या पद्धतीने वापरायचं आहे, वापरण्याच्या प्रमाण जे असेल ते मग मिलीमध्ये असेल, एका लिटर पाण्यासाठी एवढं मिली, शंभर लिटर पाण्यासाठी एवढं ग्रॅम किंवा एका एकरासाठी एवढं प्रमाण जे काय असेल ते. ड्रीपचं खत असेल तर तीन किलो प्रति एकर किंवा कराट्यासारखं औषध असेल तर दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये किंवा ब्ल्यू कॉपरसारखं औषध असेल तर दोन ग्रॅम प्रति लिटर किंवा कॅल्शियम बोरॉनची फवारणी असेल तर पाचशे ग्रॅम कॅल्शियम, शंभर ग्रॅम बोरॉन शंभर लिटर पाण्यासाठी. हे जे काय प्रमाण असेल ते प्रमाण इथं आपण त्यांच्या शेतकऱ्यांना आपण ते देत असतो. आणि मग ते वापरण्याच्या पद्धती, मग तुम्ही हे ड्रिप द्यायचं आहे का, स्प्रे करायचं आहे का, किंवा जमिनीमध्ये पसरून द्यायचं आहे का, जी काय पद्धत आहे ज्या आपल्या ऍक्टिव्ह कुठल्या ऍक्टिव्हिटी असेल त्यानुसार. खत टाकणं असेल तर जमिनीत पसरून द्या, शेणखत टाकणं असेल जमिनीमध्ये पसरून द्या, किंवा बेसल डोस असेल तर माती आड करा, आपल्या बेडवरती टाकून माती आड करा, किंवा ड्रीपचं खत असेल तर प्रति एकर द्या, किंवा एखादा स्प्रे असेल तर फवारून द्या. ही जी काही पद्धती आहे त्या या पद्धती आपण शेतकऱ्यांना आपल्या भाषेमध्ये, शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये आपल्या प्रॉडक्टची माहिती देऊन आपण तिथं शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतो. आता इथं प्रमेसेज जे नावाचं जे प्रॉडक्ट आहे, जैविक बेणे प्रक्रिया, ती बेणे प्रक्रिया तिथं तुम्हाला स्पष्ट क्लिअर आपण त्यांना लिहून दिलेलं आहे. तुम्ही जर चौकोनामध्ये वाचत असाल, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसायला दिसत असेल तर त्या स्क्रीनमध्ये बघा आपण हे पूर्ण तिथं प्रमाण दिलेलं आहे आणि ते प्रमाण कसं वापरायचं ते देखील आपण तिथं स्पष्ट सांगितलेलं आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेमध्ये आपल्या निविष्ठा शेतकऱ्यापर्यंत या खेतीबडीच्या ॲपच्या माध्यमातून, खेतीबडी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुमच्या ॲपसाठी हे आपण नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना देऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. दिसत आहे सर एकंदरीत बघा शेतकरी बांधवांना, त्याचबरोबर कृषी उद्योजक आहेत त्यांच्यासाठी की खूप व्यवस्थित सगळ्या गोष्टी ज्या गरजेच्या आहेत त्यानुसार त्या सांगतात सर. पण आपल्या वेळापत्रकाचं वैशिष्ट्य काय की ज्या जे करतातच पण चांगल्या गोष्टी किंवा आपण गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणतो अशा पण गोष्टींचा काही समावेश आहे का आपल्या वेळापत्रकामध्ये?
नाही, वेळापत्रकामध्ये कसं असतंय, बऱ्याच वेळा काही लहान लहान गोष्टी असतात, त्याला आपण गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणतो. आपण आपण आपले प्रॉडक्ट शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतोच असतोच किंवा आपण त्यांना देतोच. आपले जे काही सूक्ष्म खतं असतील, औषधं असतील, बियाणे असतील किंवा रासायनिक खतं असतील किंवा पीजीआर असतील किंवा काही आपले प्रॉडक्ट शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवतोय ते असतील, ते पण त्या प्रॉडक्ट पोहोचवण्याच्या जे काही माध्यम आहे आपलं Crop Schedule, पीक वेळापत्रक, त्या वेळापत्रकामध्ये काही बारीक बारीक गोष्टी असतात की ज्या शेतकऱ्याकडनं चुकतात किंवा मिस होतात, जाणून बुजून नाही पण अनावधानाने ते राहिले होत नाहीत, करत नाहीत. उदाहरणार्थ माती परीक्षण.
दरवर्षी माती परीक्षण केलं पाहिजे. त्या माती परीक्षणाचा काय फायदा होतो, अन्नद्रव्यांची उपलब्धता किती आहे, काय आहे ती कळते. त्यानुसार आपल्याला शेड्यूल तयार करताना, रिकमेंडेशन देताना, डोस तयार करताना त्याचा फायदा होतो. सूक्ष्मजीवांचं प्रमाण काय आहे ही देखील आजच्या घडीला माती माती परीक्षण करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. आणि त्यावेळेला जर ह्या सूक्ष्मजीवांचं प्रमाण किती आहे ही जर आपण चेक करू शकलो तर आपल्याला जीवाणू खतं किती द्यायची किंवा बायोलॉजिकलचा वापर जो आहे तो किती लिटर करायचा, दोन लिटर करायचा, एक लिटर करायचा, अर्धा लिटर करायचा, व्हॉटेवर पाच लिटर करायचा, जो प्रमाण आहे त्या परीक्षणाच्या प्रमाणानुसार आपल्याला ते ठरवता येईल. जमिनीचा पाण्याचा तपासणी केली पाहिजे, सामूची, पाण्याचं पीएच किती आहे, पाण्याचं पीएच जर कमी असेल तर आपल्याला नक्कीच आपले जी फवारणीचे जी औषधं आहेत त्या औषधामध्ये जो पीएच मेंटेन करण्यासाठी जी औषधं आहेत किंवा किंवा काही जी काय उपलब्ध पीएच मेंटेन करण्यासाठी जी केमिकल्स मार्केटमध्ये आहेत आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपण देत असतो ती सामू चेक हे करण्यासाठी, रेग्युलेशन करण्यासाठी ते आपण तिथे रिकमेंड करू शकतो. बेणे प्रक्रिया महत्वाची आहे, ते बेणे प्रक्रिया देखील आपण कसे कमी करायची, काय करायची ते देखील महत्वाचं आपण शेतकऱ्यांना सांगू शकतो. वेगवेगळी सापळा पिकं, जमिनीच्या पिकाच्या बाजूनं सापळा पिकं लावले तर पहिल्यांदा त्या जो काही किडे असेल किंवा रोग असेल तर त्या रोगाचा किडीचा प्रादुर्भाव त्या सापळा पिकावर पहिल्यांदा होईल, नंतर आपल्या पिकावरती येईल. त्यानंतर भर लावणे, तर ऊसामध्ये किंवा हळदीमध्ये किंवा आल्यामध्ये जी काही जमिनीखालची पिकं आहेत किंवा ऊसासारखी मोठी पिकं आहेत या पिकांना भर लावणे फार गरजेचं असतं, कारण त्यावेळेला जर भर लावली तर मुळांची जी काही ताकद आहे ती खूप चांगली वाढते. हे करण्यासाठी त्यांना वेगवेगळे भर लावले, लहान बांधणी, मोठी बांधणी, हे ऊसामधल्या गोष्टी आपण त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो. चिकट सापळे, जी काय सापळे चिकट सापळे आहेत, वेगवेगळ्या सकिंग पेस्ट आहेत त्या, म्हणजे जी काही रस शोषण करणारी किडी आहेत त्या, थ्रिप्स आहे, माइट्स आहेत, लाल कोळी आहे, पा पांढरी माशी आहे, या सर्वांना चिकट सापळे तिथं चांगलं काम करतात. त्यानंतर कामगंध सापळे आहेत की जे कामगंध सापळ्यामध्ये तुम्हाला फेरोमोन ट्रॅप जे आळीसाठी जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आळी कंट्रोल करण्यासाठी, हे एक एकरी दहा लावा, पाच लावा, सात लावा, व्हॉटेवर जे काय प्रमाण आपण त्या शेड्यूलमध्ये हे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस म्हणून आपण सांगू शकलो तर शेतकऱ्यांचा आपल्यावरचा वाढणारा विश्वास किंवा अशा शेतकऱ्यांना आपण टेक्निकल गोष्टी सांगत आहोत किंवा नॉलेज देत आहोत याचा एक वेगळा प्रकारचा जो फील येतो शेतकऱ्यांना, त्याच्या आधारावरती आपल्याला आपल्या निविष्ठा म्हणजे त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवताना या गोष्टींचा जो ट्रस्ट फॅक्टर आहे की जो शेतकऱ्यांचा आपल्यावरती विश्वास वाढला आणि आपल्याला विश्वास वाढवून आपण त्यांना योग्य सल्ला दिला आणि योग्य खर्चामध्ये आपण त्यांचं उत्पादन काढून दिलं तर आपल्याला ते शेतकरी नक्कीच आशीर्वाद देतात. पर्यायानं आपल्या उत्पादनांची विक्री होते, पर्यायानं आपल्याला ब्रँड अँबॅसेडर जे शेतकरी आपले असतात ते त्या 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 भागामध्ये आपले ब्रँड अँबॅसेडर म्हणून देखील काम करतात. म्हणून या या ॲपच्या माध्यमातून, या खेतीबडीच्या प्लॅटफॉर्म अंतर्गत तुम्ही तुमच्या कंपनीचं ॲप किंवा तुमच्या एफ पी सीचं फार्मर प्रोड्युसर कंपनीचं ॲप किंवा तुमच्या बियाणे कंपनीचं ॲप किंवा तुमच्या दुकानदार दुकानाचं ॲप, कृषी सेवा केंद्राचं, तुमचे फार्मर मॅनेज करण्यासाठी, तुमचे फार्मर कंट्रोल करण्यासाठी, तुमच्या फार्मरना योग्य सल्ला योग्य वेळेत आणि योग्य प्रकारे देण्यासाठी त्याचा नक्कीच या गुड ॲग्रिकल्चर च्या प्रॅक्टिसेसचा फायदा होतो. नक्कीच तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना गाईड करताना या प्लॅटफॉर्मचा फायदा घ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आता एकंदरीत वेळापत्रकाचं जे महत्व आहे ते अधोरेखित पूर्ण झालेलं आहे आपल्या ह्या पूर्ण त्याच्यामध्ये. आता कृषी व्यवसाय ज्या निविष्ठा कंपन्या आहेत, इनपुट कंपन्या आहेत, यांच्यासाठी काही संधी तयार होऊ शकते का ह्या वेळापत्रकाचा वापर करून?
नक्कीच या संधीमध्ये कसं असते, निविष्ठा विक्रीच्या संधी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या म्हणजे आपण समजा आपण शेतकऱ्यांना आपलं एक प्रकारचं शेड्यूल आपण त्यांना दिलेलं आहे. शेड्यूल बऱ्याच वेळा लागवडीचा कालावधी, बदलतं हवामान आणि शेड्यूल आपलं शेड्यूल हे आपण ट्रॅक केलेलं असतंच, म्हणजे आपल्या वाढीच्या अवस्थेनुसार आपण बघत आहोतच. परंतु अनावधानाने काही वातावरणातील बदल वगैरे काय दिसले किंवा काय झालं तर आपल्याला शेतकरी आपल्याशी कनेक्ट राहायला पाहिजे. त्यांना व्हॉट्सअपला फोटो पाठवला आणि आपण त्याला रिप्लाय केला नाही केला हे नको आहे, आता इथनं पुढे ते होणार नाही. तर आज आपल्याला या प्लॅटफॉर्मच्या माध्यमात, खेतीबडी प्लॅटफॉर्मच्या माध्यमात तुमच्या ॲपमध्ये, म्हणजे बियाणे कंपनीचा ॲप असेल किंवा कृषी सेवा केंद्राचा ॲप असेल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनीचा ॲप असेल, तर त्याच्यामध्ये तुमच्या फार्मरला गाईड करण्यासाठी तज्ज्ञांची मदत किंवा कृषी सल्ला म्हणून एक फीचर आहे की त्या फीचरच्या माध्यमातून तो शेतकरी आपल्याला फोटो पाठवू शकतोय. म्हणजे जर त्या त्यांनी तज्ज्ञांची मदत इथे दिसतं बघा, गोल गोलमध्ये जे आपण दाखवलेलं आहे पहिल्या फोटोमध्ये पहिल्या फोटोमध्ये जिथं गोल केलेलं आहे त्या गोलमध्ये हे दोन ॲप आहेत की जेव्हा फीचर आहेत तज्ज्ञांची मदत आणि सल्ला. या कृषी सल्ल्यावरती शेतकऱ्यांनी जिथे क्लिक केलं तर तुम्हाला फोटोचं ऑप्शन उघडतं. म्हणजे तुम्हाला दोन फोटो पाठवा किंवा तुम्ही व्हिडिओ काढा किंवा तुम्ही टेक्स्ट मेसेज पाठवा किंवा तुम्ही कॉलिंग करा, हे सर्व इथं उपलब्ध होतं. आता समजा तुम्ही पीक निवड निवडलं, पीक निवडल्यानंतर समस्या निवडली, समस्या निवडल्यानंतर तुमचं जे काही फोटो आहे ते तुम्ही फोटो टॅग केले आणि सादर करा म्हणून क्लिक केलं तर तो फोटो शेतकऱ्यांनी पाठवलेला तो आपल्या प्लॅटफॉर्मवरती येतो, म्हणजे आपल्या ॲडमिनला येतो, आपल्या जी काही आपली टीम आहे, ॲग्रोनॉमीची टीम आहे, त्या ॲग्रोनॉमीच्या टीमपर्यंत जातो तो फोटो. म्हणजे तो एकदा आपल्या ॲग्रोनॉमीच्या टीममध्ये आला तो फोटो की त्याच्यावरती काय सल्ला द्यायचा हे आपण आपल्या अनुभवातून किंवा आपल्या वेगवेगळे जी काही प्रॉडक्टची रेंज आहे त्या प्रॉडक्टच्या रेंजच्या माहिती माहितीनुसार आपल्याकडे कुठल्या कुठल्या निविष्ट आहेत आणि त्या शेतकऱ्याच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कुठल्या निविष्टांची मला मदत घेता येईल हे आपल्याला पक्क माहीत असतं. आणि हे माहीत असलेलं जी काही तंत्रज्ञान आहे ते ते आपण जर त्या प्रॉडक्ट त्यामध्ये शेतकऱ्यांना पीच केलं आणि त्यांना जर त्यांना योग्य सल्ला दिला तर तो सल्ला त्या शेतकऱ्याला एका क्लिकवरती, म्हणजे तुम्ही इकडं टाईप केलं आणि शेतकऱ्याला पोचलं, असं आपल्याला फोटो मिळाल्यानंतर फोटो मिळाल्यानंतर मला माहीत झालं की आपलं हे प्रॉडक्ट इथे काम करत आहे. मग मी शेतकऱ्याला सांगेन की बाबा नमस्कार साहेब, तुम्ही मला पाठवलेले फोटो मिळाले आहेत आणि त्या फोटोच्या नुसार मला वाही असं असं वाटतंय की ह्याच्यावरती झिंक अन्नद्रव्याची कमतरता आहे, तर झिंक अन्नद्रव्याची कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही चिलेटेड झिंक या प्रमाणात फवारा, असा माझा तो सल्ला राहील. तो सल्ला इथे मी तुम्हाला निराकरण म्हणजे दाखवला हिरव्या टेक्स्टमध्ये तीन नंबरच्या फोटोमध्ये. हिरव्या टेक्स्टमध्ये मी तिथे लिहिलेलं आहे की तुम्हाला इथं काय सल्ला मला द्यायचा आहे, नंतर हे धन्यवाद म्हणून आपल्याला तो मेसेज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. हे सर्व विक्रीची संधी जी आहे ती अशी आपल्याला ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तयार करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर कृषी व्यावसायिकांनो, तुम्हाला हा खेतीबडीचा प्लॅटफॉर्म हा तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या व्यवसायाचं वृद्धी वाढवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. तुम्हाला जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपल्या खेतीबडीच्या तुम्ही वेबसाईटवरती जाऊन भेट घेऊ शकता. त्याचबरोबर दिलेल्या संपर्क मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता, जेणेकरून आमचे अधिकारी, आमचे एक्सपर्ट तुम्हाला या संदर्भात सर्व माहिती देतील व जे काही तुमचे प्रश्न असतील ते नक्कीच तुम्हाला सोडवण्यासाठी मदत करतील. तर आपले खूप खूप धन्यवाद, आभार की तंत्रज्ञानाचा उपयोग कसा प्रकारे होऊ शकतो ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, कृषी व्यावसायिकांनो, आपण भेटूया असाच विषय घेऊन पुढच्या शनिवारी. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.